नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आगामी सण गणपती विसर्जन व ईद ए मिलादुन्नबी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील पारंपरिक मिरवणूक मार्गावरील अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील यांच्या मार्गदर्शनात अतिक्रमण काढण्यात आलंय. सारडा सर्कल येथून अतिक्रमण मोहिमेस प्रारंभ करण्यात आला. यावेळी 2 ट्रक साहित्य जप्त करण्यात आलंय. महापालिका आयुक्त अशोक करंजकर यांनी अचानक पारंपरिक मिरवणूक मार्गाचा पाहणी दौरा केलाय. मार्गावर प्रचंड मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण असल्याचं आढळून आले. त्यांनी केलेल्या सूचनेनंतर अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील यांनी मिरवणूक मार्गावर अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवली आहे. सारडा सर्कल येथून मोहिमेस प्रारंभ झाला. Nashik भंगार बाजारातील अतिक्रमण काढताना पथक व व्यावसायिकांना सूचना देताना मयूर पाटील यांनी व पथकाने संपूर्ण मार्गावरील अतिक्रमण काढून घेतले. फाळके रोड येथील अतिक्रमण काढत मच्छी बाजाराकडे त्यांनी मोर्चा वळविलाय. भद्रकाली मच्छी मार्केट परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य झाले असून त्या परिसरामध्ये अति दुर्गंधी सुटली असून आजूबाजूच्या परिसरातील राहणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून या परिसरात अधिकाऱ्यांना काही दिवसांपूर्वी पाहणी करून स्वच्छता ठेवण्याची व अतिक्रमण करू नये मच्छी मार्केटमध्ये दुकान लावणाऱ्या व्यावसायिकांना सूचना दिल्या होत्या. मात्र सूचना देऊनही तेथील व्यावसायिकांनी स्वच्छता न बाळगता दुकाने जशी ती तशीच त्या ठिकाणी लावलेली आहे. त्यामुळे अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील यांनी या परिसरात कारवाई केली आहे. यापुढे ही अतिक्रमण मोहीम सुरू राहणार असून अतिक्रमण करणाऱ्यांवर साहित्य जप्तीसह दंडात्मक कारवाई करण्यात येईल अशा सूचना देखील मयूर पाटील उपायुक्त अतिक्रमण निर्मूलन मोहीम यांनी केल्या आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी आदिल शेख, Nashik.
आपली आता आपण बघतोय सणांचे दिवस आहे आणि गणपती बाप्पाचं विसर्जनचा जो मार्ग आहे, मिरवणूक मार्ग, ते सुद्धा माननीय आयुक्त साहेबांच्या सूचना आहेच की सर्व त्या मार्ग मोकळा करायचा, त्यातला अतिक्रमणही काढायचं. त्या अनुषंगाने शिवाय आपण मुंबई नाक्यापासून ही कारवाईची सुरुवात केली. तिथले भिकारी पण आपण बघतोय की तिथेच बसतान किती वेळा हाकललं, बसतान बसून बसता आणि ते लहान लहान मुलांमार्फत काही उद्योगी किंवा काही नशिली पदार्थ सुद्धा विकायचे उद्योग चालू होते अशी माहिती मिळाली. आपण ते भिकारी हटवले. नंतर आपण मग द्वारका मार्गे आता आपण भद्रकाली एरियात पण आलो आणि इथे आपण बघतोय रस्त्यांवर दुकानदारांनी बिराड मांडून ठेवलेले आहे. ते आपण साहित्य पण जमा केलं. शिवाय भद्रकाली मच्छी मार्केट परिसर तिथे वारंवार आपण येऊन गेलो, दुकानदारांना सूचना करून सुद्धा ते त्यांना दिलेल्या जागी न बसता रस्त्यावर ठाण मांडून बसले, म्हणून त्यांना आपण मागे कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. आज कारवाई पण केली त्यांच्यावर. यापुढे सुद्धा मिरवणूक मार्ग असो किंवा शहरात कुठे अतिक्रमण, या बाजारपेठा प्राईम एकदम इम्पॉर्टंटचा विषय आहे. त्याच्या माननीय आयुक्त महोदय तसेच अतिरिक्त आयुक्त मॅडम यांच्या सूचनेनुसार आपण या कारवाया करतोय. यापुढे चालूच राहतील, म्हणून वारंवार आपण सूचना देतोय व्यावसायिकांना, जर कायद्यात राहाल तरच फायद्यात राहाल हे सगळ्यांनी समजून घ्यायचं आणि बिलकुल दुकानाच्या बाहेर रस्त्यावर बिराड थाटायचं नाहीये, अन्यथा कडक कारवाई करण्यात येईल. आणि शिवाय असं कळतंय की भद्रकाली फिश मार्केटमध्ये बाहेरचे जे आहे हॉटेल्सवाले ते येऊन तिथे कचरा फेकताय आणि अत्यंत दुर्गंधी झालेली आहे. त्याच्या मी नागरिकांना सुद्धा आवाहन करतो की असे जे नागरिक हॉटेलवाले मालक असे जर कचरा टाकून जात असतील तर आणि त्यांची माहिती जर गोपनीयरित्या कोणी दिली तर मी माझ्या वतीने 5000 रुपये अशांना बक्षीस देईल आणि तेही त्या हॉटेलवाल्याकडनं दंड वसूल करून देईल, ही वेगळी गोष्ट. परंतु त्या हॉटेलवाल्यांचं सुद्धा लायसन्स रद्द करायची सुद्धा प्रोसिजर केली जाईल. शिवाय जे मांस मच्छी विक्रेते उघड्यावर आणि अत्यंत गचाळ पद्धतीने काम करतील त्यांचं लायसन्स सुद्धा रद्द महापालिकेमार्फत करण्यात येईल, याची सगळ्यांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. धन्यवाद.